Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त 11 रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: 100% खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले 100% शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक 7710006677. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
नारायण राणे साहेब, तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोक वाट बघतायत. आपण खासदार म्हणून निवडून आलाय, परंतु गेले 15 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये पावसाने धुमाकूळ घातला आहे. आंबा बागायतदारांचं कॅनिंगचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, कोकमचं नुकसान झालंय. गेले 4-5 दिवस वेगवेगळ्या तालुक्यामध्ये पूर्णपणे अंधार होता आणि आपल्या चिरंजीव जे पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांना अधिकारी ऐकत नाहीत, जुमानत नाहीत, हे वारंवार सिद्ध झालं आहे. त्यामुळे मुंबईत जो काय आपल्याला भाजपने टास्क दिलेला आहे की उद्धव बाळासाहेबांवर ठाकरेंवर टीका करण्याचा, तो तुम्ही थोडे दिवस बाजूला ठेवा. मुंबईच्या विकासावर बोलण्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये काय चाललंय यासाठी तुम्ही लवकर सिंधुदुर्ग जिल्ह्यात या, एवढीच आपल्याकडनं अपेक्षा आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.